नमस्कार मित्रांनो, आपण उभा आहोत मानसरोवर रेल्वे स्टेशनच्या जवळ सेक्टर एकोणचाळीस या गृह प्रकल्पाच्या तिथे. माझी पसंत ह्या संकल्पनेवर आधारित जी योजना आहे त्याच्यावर आधारित हे घरं आहेत. इथे एल आय जी आहे, ई डब्ल्यू एस नाहीये. तीनशे बावीसचा एरिया, किंमत सदोतीस पॉईंट सत्तर लाख रुपये ही किंमत असणार आहे हे घर. सँपल प्लॅट इथे उपलब्ध नाहीये, परंतु आपण चौकशी केली, त्यांनी आपल्याला सांगितलं इथले आणि खांदेश्वरचे फ्लॅट सारखेच आहेत, एकाच आपल्या अं, एकाच आपल्या बिल्डरांनी बनवलेला आहे. त्यामुळे आपण तिथे जाऊन सॅम्पल फ्लॅट बघू. तोपर्यंत हे आपल्यासाठी दुरूनच आपल्याला बिल्डिंगची रचना वगैरे आपण बिल्डिंग दाखवत आहोत. सुरक्षा रक्षक चांगले आहेत, सगळी व्यवस्था चांगली आहे, स्टेशनच्या जवळ आहे, त्यामुळे तुम्हाला कसलीच अडचण नाही. पायाने गेलं तरी रेल्वे स्टेशन आहे, तिथून तुम्ही मुंबईला जाऊ शकता, पनवेलला जाऊ शकता. जंक्शन असल्यामुळे तुम्ही कुठेही फिरू शकता, त्यामुळे ही व्यवस्था आहे. आपण सॅम्पल प्लॅट बघणार आहोत, आजूबाजूचा एरिया या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. खांदेश्वरचा तो सारखा असल्यामुळे ते सॅम्पल प्लॅट, हा सॅम्पल प्लॅट सारखा आहे, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल हे घर कसं आहे. बिल्डिंग बऱ्यापैकी तयार झाल्यात, रंग झाल्यात, हस्तांतराची प्रक्रिया काही दिवसात चालू होईल असं आपल्याला कळलेलं आहे. बघूया काय होतंय ते. आता आपण सॅम्पल प्लॅट बघायला जाऊया. मानसरोवरला आपण गेलो होतो, तिथे आपल्याला सॅम्पल प्लॅट बघायला भेटला नाही, कारण तिथे नव्हता उपलब्ध. आता आपण आलो खांदेश्वरला, आपल्याला कळलं की हे आणि ते सारखंच आहे, तर आपण आलो. बघा बांधकाम चालू आहे, बऱ्यापैकी मजले चढलेले आहेत आणि बनतंय. पाच नंबरची बिल्डिंग आहे, आपण तीन नंबरला जाऊन आलो. आता आपल्याला इथे सिक्युरिटीवाल्याने सांगितलंय आपल्याला नऊ नंबरला सॅम्पल प्लॉट बघायला भेटेल, आपण तो जाणार आहे. तोपर्यंत आपण थोडंसं बघूया की काय स्पेस आहे. पिवळ्या आकाशी कलरच्या बिल्डिंग आपल्याला बघायला भेटतात, पाण्याची व्यवस्था वगैरे सगळ्या गोष्टी, कामगार आहे आहे बऱ्यापैकी बांधकाम चालू आहे, सुरक्षेच्या दृष्टीने सगळ्याची काळजी घेऊन हे चालू आहे. स्पेस मोठा दिसतोय आपल्याला. बांधकाम चालू असताना आपण हा रस्ता आपल्याला दिसतोय, पार्किंग व्यवस्था इथे, गार्डनचा थोडासा भाग, या गोष्टी इथं होणार आहे. मोठमोठ्या बिल्डिंग आहे, बांधकाम जवळपास सारखंच आहे तिकडलं आणि इकडलं. त्याच्यातल्या महत्वाच्या गोष्टी काय ते आपल्याला फ्लॅटमध्ये जात्या वेळेस कळेल, ते आपण तुम्हाला नक्की शेअर करू. व्हिडिओवर राहा, पूर्ण व्हिडिओ बघा. मी मारुती मुरकुटे आणि प्रदीप चिकणे सोबत. चला आपण जाऊया. ही रेल्वे दिसतीये आपल्या ह्या गृह प्रकल्पाच्या बाजूलाच, मध्ये रस्ता आहे, रेल्वे, चांगला व्ह्यू आहे. बाजूला जो हायवे आहे तो जे एन पेटीला, तो गोवा मार्गाला जो लागतो की नाही तो, त्यामुळे हे लोकेशन छान आहे, आपल्या पसंतीचं घर याच्यासाठी. हे बघा इथून जर गेलं ना रेल्वे स्टेशन आहे. आपण आता मध्ये जाऊन काय करूया, सॅम्पल फ्लॅट बघूया. आपल्याला जे घर लागेल त्याच्या बाजूचा एरिया कसा आहे, बांधकाम कसं आहे आपण बघूया. चला, सेफ्टीसाठी इथे एक आपण लिफ्ट बघितली आणि हा फेस, या घराच्या समोर हा फेस आहे. सिंगल घर आहे या बाजूला, तिकडे काही घर आहे. आपण सँपल फ्लॅट बघूया. या हॉल आपण तळोजा सेक्टर एकोणचाळीस वेगवेगळे जे सँपल फ्लॅट बघितले, आता त्याच्यामध्ये थोडस सांगायचं. हॉल, गॅलरी, पुढं फेस, त्यानंतर एक किचन, फ्रीजसाठी जागा. हे आपण तिथे बघितलं कळंबोलीला, मागच्या बाजूला हे दिलं होतं, पण इथे या बाजूला आणि या बाजूला हे दिलेलं आहे. आणि तिथे मोठा दरवाजा होता, पण ते छोटं होतं, छोटा होता, मोठा होता, पेस होता. पण इथे खिडकी टाईप दिले आणि येल आकाराचा किचन दिलेला आहे, तर फ्रीजसाठी जागा. हा जो आहे हॉल, हॉल आहे आपल्या. हे हे जे आहे बेडरूम आहे. लेंटर, एका बाजूला लेंटर आहे, इथे थोडस हे दिलेलं आहे स्पेस, गॅलरी, पुढे रिकामी जागा आणि इथे भरपूर स्पेस दिला आहे. गॅलरीमध्ये भरपूर स्पेस आहे. हे रॉड वगैरे लावले हे आहे, थोडस आहे पण छान आहे, कपाट बनवायला जागा. त्यानंतर मधल्या बाजूला आणि इथं बेसिंगची जागा असेल इथे, आणि बेसिंग लावलेलं नाहीये, बेसिंग आहे. आणि हे आपलं बाथरूम आणि हे आहे आपलं वॉशरूम. पाश्चात्य पद्धतीचं आहे. जुन्या घरांना इंडियन टाईप देत होते, पण इथे करून दिलेलं आहे. हा सारखाच आहे. हा हॉल आहे, तुम्ही बघताय हवा खेळतीये, बाजूला रोड आहे, उंच बिल्डिंग आहे, वातावरण छान आहे, प्रदूषण नाहीये, महत्वाचं प्रदूषण नाहीये, जे काय असेल ते रोडवरचं. आणि केमिकलचा वगैरे वास नाही. जे तळोजामध्ये प्रॉब्लेम आहे लोकांना, आहे किंमत जास्त आहे, पण तुमच्या घामाच्या पैशाला मोबदला या घरामुळे होतो. हा पेस आहे, बऱ्यापैकी पेस आहे बरं का. दोन लिफ्ट, या बाजूला सुद्धा जिना आणि त्या बाजूला जी आडवी लेन्स आहे तिथे तुम्हाला हे बघा, येथे हे बघा, इथे एक घर आहे, इथे एक घर आहे, दोन घर आहे, इकडे पुन्हा आहे. म्हणजे एका माळ्यावर एका साईडला आपल्याला फक्त तीन घर आहेत, एक, दोन आणि तीन, बस एवढं. म्हणजे प्रायव्हसीला हे पुढची जागा. मुळात काय आपण बघितलं, या मजल्यावर फक्त चार घर आहेत, एक, दोन, तीन, चार. बाकी दोन्ही बाजूला पायऱ्या आणि लिफ्ट आहे. हे काय सेफ्टीचं आहे आपल्या पायांचं, पण आपल्याला इतर बिल्डिंगमध्ये असं जाणवलं नाही. इथे जरा वेगळे सॅम्पल फ्लॅट बघताना आपल्याला एवढं जाणवतं, ती माहिती तुमच्यापर्यंत आपण पोहोचवतो. तुम्ही विचार करू शकता. बाजी बाजूची कनेक्टिव्हिटी, मार्केट थोडं लांब आहे पण ते आहेच, वेगवेगळे दुकानं आहेत, सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. तुम्ही नक्कीच याचा विचार करू शकता.
आपल्या प्रेक्षकांना थोडासा फरक या गोष्टी जरा सांग बरं.
मानसरोवर पासून आता आलो आपण खांदेश्वरच्या या प्लॉटला. आपण सॅम्पल फ्लॅट बघितला. मानसरोवर पासून आपण इथे बाईकने आलोय, पण मानसरोवरच्या पुढचं जे स्टेशन आहे ते खांदेश्वर, दोनच मिनिटं पुढे स्टेशन आहे. किंमत याची जरा जास्त आहे, त्रेचाळीस लाख वगैरे. अं, इथं बस सुविधा आहे इथून खांदेश्वर पासून आतमध्ये जायला. खांदेश्वर जे एन पी टी जो हायवे एअरपोर्टला जाणार तर याच्या मागच्या साईडला आहे. अं, मागच कनेक्ट केला तर तुम्ही एअरपोर्टला जायला पण रस्ता तो जाईल. स्टेशन फक्त दोन मिनिटांवर चालत आहे, दोन मिनिटावर चालत, हायवे जवळ आहे. इथं मार्केटला तुम्हाला जायला लागेल तर कामोठेला जावं लागेल किंवा खांदेश्वरला जावं लागेल. मार्केट एरिया जवळ आहे. उत्तम असे अं, आजूबाजूला मोठ्या मोठ्या बिल्डरांच्या सोसायट्या बनतात. कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे इथं. आणि हा जो प्रोजेक्ट आहे, सिडकोने यावेळेस काय केलंय की एकच बिल्डरला सर्व कॉन्ट्रॅक्ट दिलेलं नाहीये. तर जसे की झालं की एल एन टीला, शापूरजी पलोनजी आणि आपण आता कळंबोलीचा बघितला तो बेसिकली या नावाची जी इंजिनिअरिंग कंपनी आहे कन्स्ट्रक्शनची, त्याला दिलेले आहेत. आणि हे जे दोन प्रोजेक्ट आहेत ती शापूरजी पलोनजी या कंपनीला दिलेले आहेत. याचं बांधकाम बांधकाम तुम्ही बघाल तर मस्त कास्टिंगचं बांधकाम आहे.
तर कन्स्ट्रक्शन मध्ये काम चालू आहे, बिल्डिंगचे माळे चढले, पण आता काय गटारीचं काम, म्हणजे आपले बाथरूमचे जे नळी आहे ते बांधणं चालू आहे, खड्डे वगैरे आहे, व्यवस्थित रूप येणार आहे. सर्वात महत्वाचं काय, थोडीशी किंमत जास्त आहे, परंतु एरिया तसा आहे नावाजलेला आणि तुम्ही प्रसिद्ध एरिया आहे, म्हणजे उच्च प्रभू लोक राहतात या खांदेश्वरला. नवीन झाले म्हणजे इथे काय दळण वळणाची व्यवस्था, रस्ते हे सगळं नियोजनबद्ध आहे. मोठा हायवे, त्यामुळे तुमच्या ह्या घामाच्या पैशाला, तुमच्या स्वप्नांच्या घराला किंमत आणि मोल जास्तच आहे, थोडी किंमत जास्त आहे, त्याच्यानुसार तुम्ही करू शकता.
सॅम्पल फ्लॅटचं बोलायला गेलो तर सेक्टर एकोणचाळीस आणि याचा फ्लॅ सॅम्पल फ्लॅट एकदम सेम.
हा, आपण ते मानसरोवरचा तो बघायला नाही भेटला, परंतु आपल्याला हा आणि तो सेम टू सेम तंत तंत सारखाच आहे.
सेम. फक्त जो कळंबोलीचा सॅम्पल फ्लॅट होता तो जरा मला वेगळा वाटला, कारण त्याच्या किचन वट्ट्याच्या मागे एक छोटासा वट्टा बनवलेला आहे.
बरोबर आहे, त्याच्या मागे किचन होतं आणि ते दरवाजा मला एक असा उभा दरवाजा होता, छोटा होता पण छान होता. थोडा बहुत बरं केलाय, थोड्या बिल्डरांनी काही चेंज केले, काही दर्जेदार देण्याचा प्रयत्न, काय थोडंसं वेगळं पण आहे, हे आहे. किमतीत मात्र फरक आहे, पण एरिया आपण दोन्ही बघितलं तो सारखंच होतं.
जर तुम्ही रेल्वेचा प्रवास करत असाल तर मानसरोवर आणि खांदेश्वर स्टेशन जे आहे आणि बामणडोंगरी स्टेशन जे आहे ते तीन पर्याय तुम्हाला योग्य आहे. आणि जर तुम्हाला रेल्वेचा प्रवास नसेल, तुम्ही जर नवी मुंबईच्या आसपासल्या एरियामध्ये जर जॉबला असाल तर कळंबोली, तळोजा आणि खारघर आतमधला एरिया तो तुम्हाला योग्य आहे.
बरोबर बरोबर.
खारकोपर पण त्यासाठी उत्तम पर्याय आहे.
प्रदीपची गोष्ट कोरण्यासारखीच आहे. तुम्ही रेल्वेनं दूर प्रवास करत असाल, मुंबई कुठे जॉबला दूर असाल ना, थोडा पैसा जास्त जाईल, पण बामण डोंगरी, मानसरोवर, खांदेश्वर हे रेल्वे स्टेशनच्या जवळ आहे, कारण तुमचा खूप पैसा जातो प्रवासामध्ये, रात्रीच्या वेळी येणं जाणं असताना. तर हे रेल्वेच्या बाजूला असल्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने आणि पैशाच्या दृष्टीने चांगलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली? तुम्हाला कुठल्याही सेक्टरची माहिती सगळी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. व्हिडिओ कशी वाटली कमेंट्स करून सांगा. तुम्हाला काय माहिती लागली आपण प्रेक्षकांना पोहोचू ती कमेंट्समध्ये केली. सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि काय सजेशन असते ते सांगा. तोपर्यंत काळजी घ्या.